नमस्कार मित्रांनो, काय राव या पलटीवाल्याने तुम्हाला सांगतो एकच पलटी हाणली आणि गेली निघून कुठं, काय टक्करच चाललं ना बघा. आता जरा हिरीत पाणी किती आलंय काय काढून येतो जरा व्हायचं. उद्या सकाळ सकाळचं तर टेन्शन नाही बघा, अजिबात टेन्शन येत नाही काय सुद्धा.
ए ए पोरा कुठं चालला?
काय रे
ये गेला काय ये.
हिथं काय करतोय
अरे हो, ही रानाचं वाटोळ केलंय कुठून आहे.
आता मग? हो- आ- होणार आबा तेवढं.
हो, ही चपल्यात तुला सांगतो, हो सगळं धिंगाणा केलाय. आता ही पेरायचं कवा आणि यायचं कवा? मला आपलं एक तुकडं मकाचं दे.
आता आता हिर झाल्याशिवाय तर पेरा येत नाही.
बरोबर आहे की आता होत नुकसान झालं, पण एक तुकडं तर मला मकाचं दे रे. एक तुकडं दे का मकाचं तुकडं देतो की दोन रुपये लागा.
आबा मका या तुला थोडं तुला मकर काय करायचं आहे?
नाही, तुझं खर्च जे आहे ते देतोय की मला जरा व्हायला लागते आता ये रे मसर.
राहू दे, मला लागते रे.
अरे ही दोन तुकडे दी माझा आहे की.
आला का महागातली आबा लागा मग टाकले आबा महागातली टाकले पिशवी आडवांटा टाकली आडवांटा.
ए अरे एक तुकडं मला दे. असू दे की माग. अरे महागाईची मसर आहे ती, दहा दहा लिटर दूध पेरणारी मसर आहे ती. मला ह्या दोन्ही तुकड्यातली एक कुठलं तुकडं दे.
नाही मका नाही बाबा, उगा बायको कालवा कर.
ए अरे का बायको मला कालचन मागायला लागली म्हणतो तू भाऊ तुझं फसवणार मका देत नसतो. मी काळ्या दगडावरची पांढरी रेग म्हणते मला कालच्यान.
मका नाही बाबा, मका नाही. हं, मका देऊन कस मग मका देऊन तुला काय करू मग?
काय म्हणजे अवघड काम आहे. मी आता शेजन घालणार आहे तुकडं. तू एक तुकडे घे, मी एक तुकडे घे.
काय लागा तिथं ऐकून हे करायला लागला इथं?
अरे रानात वाटू बघला मी तो माझं गुडघाभर आला असतं. या रानात वाटू झालं सगळं जरा कसलं धिंगाणा केलाय. खातला का खातला का मी इसकटलेला हो सगळा धिंगाणा केलाय.
येड्याकत कर तुझं नांगरून देतो,
काय नाही, मी मका घालायची करतो.
मका घालू नको आबा.
बघ तू कपटाय. राज माझ्या कधी
असू दे मी कपता असला तर येड्याकत मका.
नाही तू कपटाय.
अरे मका काढा आली दहाच पोती मका होईल का, पैसे तेवढंच होते का, हिरीला पैसे गेले आता. येड्याकत रागाला पळतोय जागा लगेच. बायकोच ऐकून येतोय काय तर मास मस्त माळाला खायला झाले की आता गुडघ्याला गावचं लागा लागली की. आणि आता मका घालून पिकाची मका घालून चालतोय, सप्ताळ मका टाकली मी मका मागतोय गडी. अवघडच आहे काय तर. ती बिचारी फुलवते आणि ही फुलतोय. किती जरी याला समजवलं तर तसंच करत या. काय डोकंच चालणार त्याच्या आईला त्याच्या. आता म्हणतो सरळ मकाच द्या. आता तुझ्या रानाचं वाटलं झालं तर देतो, रांगरून देतो त्याला काय. हिरी पाडाय झाले का देतो, हिरीचं पाणी देतो म्हणलं, अजून काय पाहिजे का मका पीक देते ती काय लागा. तुझ्या रानाचं नुकसान झालंय, रान नांगरून देतो, पुन्हा हिरीचं पाणी देतो, इसा देतो म्हणलं की आता अजून काय पाहिजे? पाणी किती बिन ही वापर की पुन्हा पेर पुन्हा आण कांदाडच्या कांदाड रगील झार मकान. पण आता हा यातली मका मला चार पैसे कमी पडते हिरीचं द्यायला, ती मका बिका इकून काय तर करेल की. बघा एवढं पाणी आलं बघा, बंद केल्यापासून एवढं पाणी आलं बघा, दोन तासात एवढं पाणी आलं.
दोन तासात एवढं पाणी खळ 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 नुसतं निघतंय पाणी बघा. सकाळी काढा लागते, आता वायस चालू करतो, काढतो. लय भरून देऊन चालत नाही, सकाळ मग लवकर निघत नाही. आता जरा कोडस पडताना जरा चालू केलं. हा किती गाळा वडतंय बघा. झालं चालतो का ते टोकाला दिसतंय का नाही? पाणी वायस जरा आता कमी आलंय, व्होल्टेज कमी आलंय बहुतेक. पाणी काढलं का टेन्शन नाही. तो का तेवढं पाणी मारतंय बघा, लय पाणी मारतं बरं. आता जरा हे झालं काय म्हणते ते, व्होल्टेज कमी आलं असेल बघा, एवढं मारतंय. टोपीला लांब पाणी मारतं. आता काढलं म्हणजे सकाळ काढायला लय लोड होत नाही, सकाळ पण पहाटेचं काढावं लागणार आहे. आबाचं डोकं कसं चालल, ती बायको आबाचं कसं आहे माहिती आहे का, आबा चांगला माणूस आहे, पण ती बायको जी आहे का ती लय डेंजर आहे बघा. तिला काही सुद्धा कळत नाही बघा, तिला नीट समजवलेलं सुद्धा कळत नाही, अशी कंडिशन झाली आहे तिची. नवऱ्याला कशी फुलवून कुठनं पाय खोडावून भावाभावात वाद कसा लावल ही बघती या. आता सरळ ती म्हणतो काय मका मला चाराय दी, अरे दिली बी नसती, आता काय गरज पण नाही. माळाला मुलकाच हिंडायला आहे बरं, चार पैसे होईल ही हिरीला. आता नाही म्हणलं तर मुलकाच पैसे जाते. पण ह्यात नाही असा देतोच की पेरायला तुला काय नाही म्हणलं बे. तुकडं नांगरून देतो त्याचं त्याचं माझ्या कोण झाली आता तुडवून त्या तुकड्याची, त्यानं रोटरून बिटरून खात घालून ठेवलं होतं. आता वाहनं आपली फिरली तर तसं गदारी करायची नाही, रान काय असेल ते नांगरून द्यायचं, त्याला खायला पियाला काय असेल ते द्यायचं, पण त्याची ते त्याचा त्याचा एका त्याची ती परपंच त्याची त्याला करू द्यायचा. कसं आहे माहिती आहे का, आपण लय केलं का नाही त्याला दवाखान्यात ही सहकार्य का आपण एक भाव भावाच्या नात्यानं भरपूर सहकार्य करायचं. पण आणखी ते सगळं मी जीव लावतोय, त्याची बायको जेवढा जीव लावत नाही तेवढं मी जीव लावतोय, तरी पण त्याला कळत नाही. असं मधनं छर फिरलं की कळती, उद्या अजून माया लावलं का उद्या अजून तसं होतंय. त्याचं जर का म्हणायचं मी एकीकडून बायको एकीकडून, त्याला कोणाही बाजू घ्यायचं ही त्याला कोडं पडलंय, कळलं का?
एखादा वप्पा घाल म्हणला असतं बरं, एक घाल म्हणलं का ती सगळंच घालणार पुन्हा, कना मसरच सोडणार नाही हिंडायला. बाबा नुसता कान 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 मसरच घाल, ही मकाच घाल पुन्हा. काय मका संपायला की पा पिकाची मका असल्यामुळं पाताळ ताट फिरले हो. दाट मका असते ना मग काय टेन्शन नाही. आपण फिरले पाताळ पिकासाठी, त्यामुळे हात हात कणस लागली नुसती. कारण मामा याल तर हात हात कणस नुसती. तुम्हाला सांगतो जबरदस्त पाणी मोटर खास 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 वरती बघा लगेचच हापसं झाले. एवढं आता पाणी काढलं का पुन्हा इकडे फिरकाय नाही, पुन्हा पाटाचं फिरकायचं. सात साडेसातला तर घेते गडी वाघ, ते लवकरच घेते. म्हणून तुम्हाला सांगतो लवकर उठूनच करावं लागते. पहाटे पाचच्या दरम्यान मोटर, आणि रात्रीत पाणी लय येते या. पहाटे पाचच्या दरम्यान तुम्हाला सांगतो चालू केली का दोन तासात पाणी पाक हिर मोकळी करते या. मग अरे आज दोन पलट्या होत होत्या त्या ट्रॅक्टरवाल्याने लय गंडवलं. कोकलीटवाल्याची काय चूक नव्हती. कोकलीटवाले गेलं घरी, राहावं म्हणलं तर गेलं. ती म्हणला जातो घराकडं, सकाळ सकाळी लवकर येतो. त्याला म्हणलं राहावं मुक्काम करा. शेवटी राहायचं का नाही राहायचं त्यांचा प्रश्न. आपण किती जरी एखाद्याला राहा म्हणलं तर ते राहत नाही ते ना. आपलं घर जसं आपल्याला प्रिय तसं त्यांचं घर सुद्धा त्यांना प्रिय असते, बरोबर आहे ना मित्रांनो? बघा हे, माझ्या सुद्धा ह्या तुकडे लई वाटलं झालं या, त्याच्या पिन झालं आणि माझ्या पिन झालं. आता हे हात गुडगा गुडगा चाकोऱ्या पडायला लागले ह्या चिखलातनं, पण आता इलाज नाही, नांगरून बिंगरून पुन्हा पाळे घालून फिरून सरळ होतं या. पण आता ह्याचं वाटळ होतंय म्हणून त्याचं चालतंय का? हिरीच बंद बंद पाडून चालत नाही, पुन्हा पाण्याला महाग. आणि आता ह्या दिवसात हिर धरायचं काय कारण, जरा स्वस्त बऱ्यापैकी भेटली म्हणून आपलं धरले. उन्हाळ्यात हीच मशीनवाली तुम्हाला सांगतो लई महाग, पाणी महाग देते ती, म्हणून आपलं स्वस्त आपलं बऱ्यापैकी भेटलं आपलं. लई पण स्वस्त नाही, लई महाग पण नाही, मिडियम दादा आपल्याला त्याला पण परवडा आपल्याला पण परवडा, ह्या हिशोबात झालंय. तर ह्या आबाला कुठं कळतंय आता माझं मी रान पडा आता हे रान मका उगवून आली असती ह्या रानात, पण इलाज नाही, ती बाजारी अजून काढायला राहिली त्यात. आता ही तुकडं माझं निमार्द वायाच गेलो, पलीकडे पिपरण, तिकडं ही ढिगार अजून लई मोठे ढिगार लागणार आहे इथं. आणि आता हे कचरं खडी क्रेशरवालं नेतो म्हणलंय, पण आता लगेच तर नेत नसते बघा, कारण ह्या चिखलातनं वाहनं तर कशी येणार सांगा, कोसा एक टिप्पर, असं कंडिशन आहे. तर आबान खरं येड्यागत करू नये. जर तुम्हाला सांगतो पुढं जर जायचं असेल एका भावानं भावाला साथ दिली पाहिजे तर पुढं जाते. बरं तुझी तू व्हायला का चार का चांगलं खा, पण साथ तर दी, तुला काही कमी पडत नाही, बरोबर आहे ना?